आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. गोपाळ काला गोड झाला, गोपाळांनी गोड केला असा जयघोष करत इथं महाद्वार काल्याचा उत्सव पार पडला. यानंतर खऱ्या अर्थानं आषाढी वारी पूर्ण झाली असं मानलं जात आहे. येथील हरिदास घराण्यात महाद्वार काला करण्याची परंपरा आहे. मागील 11 पिढ्यांपासून हा सोहळा साजरा केला जातो. या घराण्यातील संत पांडुरंग हरिदास महाराज यांच्या भक्तीला प्रसाद प्रसन्न होऊन प्रत्यक्ष श्री विठ्ठलानं आपला खडावा प्रसाद रूपानं दिला अशी आख्यायिका आहे. तेव्हापासून 400 वर्षानंतर ही महाद्वार काल्याची परंपरा कायम आहे. संत नामदेव महाराजांच्या वंशजांना यामध्ये मान असतो. नामदेव महाराजांची दिंडी आल्यावरच काल्याचा उत्सव सुरू होतो. दरम्यान परंपरेप्रमाणे हरिदास यांच्या काल्याच्या वाड्यात मदन महाराज हरिदास यांच्या मस्तकावर विठ्ठलाच्या पादुका 100 टू लांब पागोट्यानं बांधण्यात आल्या. यानंतर श्री विठ्ठल मंदिरातील सभामंडप इथं हा सोहळा दाखल झाला. इथं महाराजांना खांद्यावर घेऊन 5 प्रदक्षिणा पूर्ण झाल्यावर अनिल महाराज हरिदास यांच्या हस्ते दहीहंडी फोडून काल्याचा प्रसाद वाटण्यात आला. यानंतर हा सोहळा महाद्वार घाटावरून चंद्रभागेच्या वाळवंटात दाखल झाला. तिथं जल अभिषेक करून कुंभार घाटावरून खाजगीवाले धर्मशाळेत दही हंडी फोडल्यानंतर आराध्य गल्ली हरिदास वेसमार्गे काल्याच्या वाड्यात दाखल झाला. यावेळी रस्त्यावर हजारो भाविकांनी पादुकांचं दर्शन घेतले. वारकऱ्यांसह स्थानिक दुकानदार यांच्याकडून मोठ्या प्रमाणात कुंकू, बुक्का, गुलाल, लाह्या उधळण्यात येत होत्या. काल्याच्या वाड्यात सोहळा दाखल झाल्यानंतर 10 पोती लाह्याचा काला करून भाविकांना वाटण्यात आला. या सोहळ्यानं खऱ्या अर्थानं आषाढी वारीची सांगता झाल्याचं मानलं जातं. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.